नमस्कार मंडळी, आज कथांजली घेऊन येत आहे एक नवीन कथा, जिचे नाव आहे दत्तक आणि कथेच्या लेखिका आहेत स्मिता भलमे. चला तर मग करूया कथेला सुरुवात. रविवार होता. सकाळची वेळ होती. मनोहर पंत व सुलेखाताई दोघेही डायनिंग टेबलवर चहा पीत बसले होते. हिराबाईने नाश्त्याचेही आणून ठेवले, पण सुलेखाताई म्हणाल्या, थांब, सर्वांना येऊ दे, सारे बरोबरच नाश्ता करू. तेवढ्यात निलेश व यामिनी आले. पाठोपाठ गुड मॉर्निंग म्हणत दोघं नातवंड, 6 वर्षाचा नील व 3 वर्षांची मिनी दोघे आले. छोट्या मिनीने डोळे चोळतच आजी म्हणत सुलेखाताईंच्या गळ्यात हात टाकला. सुलेखाताईंनी तिला जवळ घेतले. तिच्या गालावरून हात फिरवला. म्हणाल्या, काय आज रविवार म्हणून झोप नाही का झाली आमच्या परीची? चल ये, आपण तोंड धुवू, मग नाश्ता करू. असे म्हणत त्या तिला बेसिनकडे घेऊन गेल्या. निलेश व यामिनी लाडोबा म्हणून हसले. नीलनेही हसून त्यांना साथ दिली. ब्रेकफास्ट करताना निलेश म्हणाला, आई बाबा सगळे तयार व्हा, आपण सारे लंचला बाहेर जात आहोत. सुलेखाताई म्हणाल्या, अरे तुम्ही चौघे जा बाहेर जेवायला, आम्ही घरीच थांबतो. यामिनी म्हणाली, मुळीच नाही, सर्वांनी जायचे. मुलं म्हणाले, हो आजी, सर्वांनी जायचे. नंतर सर्वांचा हसत गप्पा करत नाश्ता झाला. नंतर सुलेखाताई यामिनीने दिलेली सुंदर प्युअर सिल्क साडी नेसल्या, तर मनोहर पंतांनी निलेशने दिलेला सिल्कचा कुर्ता घातला. सगळे तयार झाले आणि कारमध्ये येऊन बसले. अर्थातच मिनीने आजीच्या मांडीवर बसून आपले स्थान पक्के केले. नीलही आजी आणि आजोबांच्या मध्ये बसला. सगळे मॉलमध्ये गेले. छान फिरले, छान खरेदी केली. नंतर एका सुंदर हॉटेलमध्ये गेले. तिथे निलेशने आधीच टेबल बुक केले होते. ते टेबल सुंदर सजवले होते. सारे बसले. लाईट म्युझिक चालू होते. वेटरने सुंदर काचेच्या ग्लासात पाणी दिले. नंतर वेटरने आयसिंग केलेला सुंदर आई बाबा असे लिहिलेला केक आणून टेबलावर ठेवला. यामिनी म्हणाली, आई बाबा तुम्ही दोघेही केक कापा. मनोहर पंत व सुलेखाताई एकमेकांकडे बघतच राहिले. म्हणाले, हे काय नवीन? निलेश म्हणाला, बाबा तुम्ही आमच्या जीवनात आलात, आम्हाला आई वडील मिळाले, मुलांना आजी आजोबा मिळाले. या गोष्टीला आज वर्ष पूर्ण झालं, त्यासाठी ही पार्टी. मिनी म्हणाली, हो हो, मी पण आजी आजोबा बरोबर केक कापणार, माझे आजी आजोबा आहेत ना म्हणून. सगळे हसले. मनोहर पंतांनी मिनीला व नीलला जवळ घेतले आणि चौघांनी मिळून केक कापला. पहिला घास मिनी आणि नीलनेच आजी आजोबांना भरवला. मनोहर पंत व सुलेखाताईंचे डोळे भरून आले. यामिनी व निलेशनेही त्यांना केक भरवून नमस्कार केला. दोघांनी आशीर्वादासाठी त्यांच्या डोक्यावर हात ठेवले, पण तोंडातून शब्द बाहेर पडत नव्हते. बाहेर पडत होते ते डोळ्यातील अश्रू. यामिनीने दोघांचे डोळे पुसले आणि म्हणाली, आता हसायचे, आनंदाचे दिवस आहेत. असे म्हणत तिने त्यांच्या हातात पाकिट दिले.
सुलेखाताई म्हणाल्या, आता हे काय? आम्हाला आता काही नको. तुम्हा चौघांचे प्रेम हेच आमच्यासाठी अमूल्य आहे. निलेश म्हणाला, बाबा, उघडून तर पहा. मनोहर पंतांनी पाकिट उघडले. त्यात विमानाची तिकिटे होती. ते म्हणाले, हे काय? कुठली तिकीटं? निलेश म्हणाला, बाबा, पुढच्या आठवड्यात आपण सारेच युरोप टूरला जात आहोत. तुम्हाला फिरवते आहे. तोवर आता भरपूर फिरा. सारा भारत बघा, परदेशात फिरा. मनोहर पंत म्हणाले, अरे कशाला हे? तुम्ही चौघे जा ना. निलेश म्हणाला, नाही बाबा, तुम्हाला मला फिरवायचे आहे, जग दाखवायचे आहे. मनोहर पंतांच्या डोळ्यातून पाणी ओघळले. कंठ दाटून आला. सुलेखाताईंचीही तीच स्थिती होती. त्यांनी कसेबसे स्वतःला सावरले. नकळत भूतकाळात गेलेले मन पदोपदी ठेच लागून घायाळ होत होते. मनोहर पंत व सुलेखाताई मध्यमवर्गीय. त्यांनी काटकसरीने संसार केला, पण दोन्ही मुलांना शिक्षणासाठी कधी काही कमी पडू दिले नाही. दोघं मुलं चांगली शिकली, त्यांना चांगली नोकरी लागली. दोन्ही मुलांचे लग्न झाले. दोघांचे संसार आनंदात सुरू झाले. पण त्या संसारात, त्या कुटुंबात मनोहर पंत व सुलेखाताईंना स्थान नव्हते. मनोहर पंत रिटायर्ड झाले होते. जवळची जी पुंजी होती ती त्यांनी मुलांना घर घेण्यासाठी दिली. त्यांना वाटले, हे सारे आहे ते मुलांचेच तर आहे. आता त्यांना मदत केली तर त्यांच्याबरोबरच आपल्यालाही स्वतःच्या घरात राहिल्याचा आनंद मिळेल. आपले सारे आयुष्य भाड्याच्या घरातच गेले. मुलांचे तसे नको व्हायला. म्हणून त्यांनी दोन्ही मुलांवर ती पुंजी उधळली. पण नंतर मुलं व सुनांनी आपले गुण उधळले. दोघेही मोठ्या मुलाकडे राहत, तर कधी कधी लहान मुलाकडे राहत. नातवंडात त्यांचा वेळही जायचा. पण हळूहळू सुनांना त्यांचे राहणे खुपायला लागले होते. त्या कुरकुर करू लागल्या होत्या. मोठी सून म्हणाली, मला नाही होत दोघांचं करणं. खरं तर ते दोघेही आपापली कामं स्वतःच करत असत. शिवाय सुलेखाताई सुनेला स्वयंपाकात मदत करत असत. मोठ्या सुनेची कुरकुर ऐकून दोघेही लहान मुलाकडे गेले. तिथेही तीच तऱ्हा. मुलंही बायकोची कुरकुर ऐकून सुरुवातीला गप्प बसत, पण पुढे तेही कुरकुरीला कंटाळले. एक दिवस दोघेही भाऊ व त्यांच्या बायका सर्व एकत्र बसले. चर्चा करून त्यांनी ठरवले की वडिलांनी 6 महिने मोठ्या मुलाकडे राहायचे व आईने धाकट्या मुलाकडे राहायचे. नंतर आईने 6 महिने मोठ्या मुलाकडे राहायचे व वडिलांनी 6 महिने लहान मुलाकडे राहायचे. त्यांनी तो निर्णय आई वडिलांना ऐकवला. ते ऐकून दोघांच्या पायाखालची जमीनच सरकली. या वयात एकमेकांपासून दूर राहायचे या कल्पनेने ते कासावीस झाले. मुलं, सुना यांना त्यांच्याशी बोलायला, संवाद साधायला वेळच नसायचा. मग ते दोघे एकमेकांशी बोलून मन मोकळं करत, एकमेकांना समजावत. आता ते कसे शक्य होईल या विचाराने ते सुन्न झाले. त्यांना एकमेकांसोबतच उरलेले आयुष्य काढायचे होते. पण त्यांना मिळणारे पेन्शन देखील इतके तुटपुंजे होते की त्यात दुसरे घर घेऊन भाडे भरणे, रोजच्या गरजा, औषधपाणी करणे सारेच अशक्य होते. साठवलेली पुंजी तर दोन्ही मुलांवर उधळली होती. स्वतःचे घर घेईपर्यंत म्हणजे वडिलांची पैशांची मदत मिळेपर्यंत दोन्ही मुलं व दोन्ही सुना त्यांच्याशी अदबीने वागत. पण त्यांना त्यांची गरज संपली, त्यांच्या जवळचा पैसा संपला तेव्हा ते त्यांना जड वाटू लागले.
पण आता मनोहर पंत व सुलेखाताई पुढे काही पर्यायच नव्हता. म्हणून मनोहर पंत मोठ्या मुलाकडे व सुलेखाताई लहान मुलाकडे राहू लागले. 6 महिने झाले की दोघांची जागा बदलायची. पण असे राहणे दोघांना यातना देणारे होते. एकमेकांपासून दूर राहणे त्यांना नको वाटायचे. खरं तर एकत्र राहताना दोघांना एकमेकांचा आधार वाटायचा. आता फोनवर दोघांचे बोलणे व्हायचे, पण मन मोकळे बोलता यायचे नाही. कारण ते फोनवर बोलताना कोणी ना कोणी भोवती असत. सुनांनी केलेला अपमान, टोचून बोलणे सारे गिळून घ्यावे लागत होते. नातवंडांनाही जवळ येऊ दिले जात नव्हते. त्यामुळे नातवंडांनाही त्यांच्याबद्दल माया वाटेनाशी झाली. रोज एकटे जेवायचे, परक्यासारखे राहायचे, सुनांचे कुचकट बोलणे ऐकायचे. सारेच त्यांना खरं तर असह्य झाले होते. मनोहर पंत व सुलेखाताईंची भेट व्हायची ती फक्त डॉक्टर निलेश यांच्या दवाखान्यातच. एरवी त्यांची भेट म्हणजे फक्त फोनवर बोलणे. एक दिवस मनोहर पंत पेपर वाचत असताना जाहिरातीच्या पानावर एका ठिकाणी आई बाबा दत्तक घेणे आहे असे लिहिलेले दिसले. खाली फक्त फोन नंबर होता. मनोहर पंतांनी तो नंबर लिहून घेतला आणि एक दिवस त्यांनी घरात कोणी नाही असे पाहून त्या नंबरावर फोन केला. हॅलो, मी मनोहर दामले. आताच मी पेपरमध्ये आई बाबा दत्तक घेणे ही जाहिरात वाचली. ती आपणच दिली का? पलीकडून आवाज आला, हो, मीच दिली ती जाहिरात. तुम्हाला इंटरेस्ट आहे का त्यात? मनोहर पंत चाचरतच म्हणाले, नाही, म्हणजे हो. पलीकडून आवाज आला, मग मला येऊन भेटू शकाल का आपण? मी पत्ता सांगतो. असे म्हणून त्यांनी पत्ता सांगितला. मनोहर पंत म्हणाले, मी व माझी पत्नी तुम्हाला रविवारी भेटायला येतो. असे म्हणून त्यांनी फोन ठेवला. पण मनोहर पंतांना पलीकडचा आवाज ओळखीचा आहे असे सारखे वाटत होते. पण तो आवाज कोणाचा हे त्यांना काही केल्या आठवत नव्हते. रविवारी त्यांनी सुलेखाताईंना बाहेरच एका ठिकाणी बोलावून घेतले. त्यांना सर्व सांगून दोघेही रिक्षात बसून दिलेल्या पत्त्यावर गेले. रिक्षावाल्याने त्यांना त्या पत्त्यावर नेऊन सोडले. तो एक टुमदार बंगला होता. समोर सुंदर फुलांनी सजलेली बाग होती. बाजूला सुंदर हिरवेगार लॉन होते. बागेचे फाटक उघडून ते दोघेही बंगल्याच्या दाराजवळ येऊन उभे राहिले. त्यांनी बेल वाजवली. दार उघडले. दारातील व्यक्ती पाहून ते दोघेही चकितच झाले. ते डॉक्टर निलेश होते. डॉक्टर निलेशनी हात जोडून त्यांना नमस्कार केला. त्यांना अदबीने घरात बोलावले आणि सोफ्यावर बसवले. त्यांना पाणी दिले. मनोहर पंत व सुलेखाताई घटाघटा पाणी प्याले व त्यांनी ग्लास टुलावर ठेवले. त्यांनी डॉक्टर निलेशशी काय व कसे बोलावे हे सुचत नव्हते. ते पूर्णपणे गोंधळले होते. त्यांची मनस्थिती निलेशच्या लक्षात आली. ते म्हणाले, काका, संकोच करू नका. बोला काका, तुम्हीच फोन केला होता ना? मनोहर पंत संकोचून म्हणाले, हो, आणि ते गप्प बसले. डॉक्टर निलेश म्हणाले, काका, मन मोकळेपणाने बोला, संकोच करू नका. मनोहर पंतांनी धीर करून त्यांना संकोचत आपली कर्मकहाणी ऐकवली. ते सांगत असतानाच निलेशची पत्नी यामिनीही तिथे येऊन बसली. मनोहर पंत व सुलेखाताईंची हकीकत ऐकून दोघांनाही खूप वाईट वाटले. डॉक्टर निलेश म्हणाले, बघा काका, ईश्वर कसे खेळ खेळतो. बघा ना, मी आणि माझी बायको अनाथ आहोत. आम्ही अनाथाश्रमात वाढलो. आम्ही स्कॉलरशिप व कष्टाने एवढे शिकलो, पण आम्हाला आई वडिलांचे प्रेम मिळाले नाही. त्यासाठी आम्ही तरसत आहोत. आणि ज्यांना देव दयेने आई वडील मिळाले त्यांना त्यांची किंमत नाही. म्हणूनच मी आई वडील दत्तक घेणे आहे अशी वर्तमानपत्रात जाहिरात दिली होती. ती वाचून काही लोक आले, पण ते फसवणारे निघाले. पण आता आपला खूप दिवसांचा परिचय आहे. मी तुम्हाला ओळखतो, तुम्ही मला ओळखता. आपली हरकत नसेल तर आपण दोघे आमच्याकडे निदान महिनाभर राहा. आवडले तर कायमचे राहा. आम्हा दोघांना आई वडील मिळतील व आमच्या मुलांना आजी आजोबा मिळतील. बघा, विचार करून सांगा. मनोहर पंत व सुलेखाताईंनी यामिनीने दिलेला चहा कसाबसा घेतला आणि उठत म्हणाले, विचार करून कळवतो. मनोहर पंत व सुलेखाताईंनी बाहेर एका ठिकाणी बसून खूप विचार केला. एकीकडे वाटले हे लोकही गरज संपली की आपला राग करतील. दुसरीकडे वाटले जाऊन बघायला काय हरकत आहे. शेवटी दोघांनी डॉक्टरांकडे जायचे ठरवले आणि त्यांनी तसा डॉक्टर निलेशला फोन करून कळवले. दोघेही आपापल्या घरी गेले. गेल्यानंतर मुलगा व सुनेला मनोहर पंत म्हणाले, आम्ही दोघे महिनाभर बाहेरगावी जात आहोत. सुनेने नाक मुरडत म्हटले, जा की, कायमचे गेला तर उत्तमच, डोक्याची कटकट जाईल. ते ऐकून मुलगा गप्प बसला. मनोहर पंत काही न बोलता आत गेले व एका छोट्या बॅगेत कपडे भरून बाहेर आले. तिकडे सुलेखाताईंनीही महिनाभर बाहेर जाणार असल्याचे सांगितले. तेव्हा सुनेचे नेहमीप्रमाणेच टोचून बोलणे वगैरे झाले. मुलगा चुपचाप काही न बोलता बसून राहिला. सुलेखाताईंचा कंठ दाटून आला, डोळे भरून आले. पण काही न बोलता त्या आतल्या खोलीत गेल्या आणि एका बॅगेत आपले कपडे भरून जाऊ लागल्या. त्यांना आशा होती मुलगा म्हणेल, आई नको जाऊस, पण त्यांची निराशा झाली. त्या जड पावलांनी मनोहर पंतांनी ठरवलेल्या ठिकाणी पोहोचल्या. मनोहर पंत आधीच तिथे पोहोचले होते. ते तिथे उभे होते. सुलेखाताईंचा चेहरा पाहूनच काय झाले असेल याची कल्पना त्यांना आली. त्यांनी न बोलता सुलेखाताईंच्या खांद्यावर थोपटले. आभाळ भरून आलेले ढग बरसून मोकळे होतात आणि आकाश निरभ्र होते, पण दाटलेले मन सहजासहजी मोकळे होत नाही. मनोहर पंतांची स्थिती तशी झाली होती. दोघेही मुक्याने उभे होते. परंतु सुलेखाताईंचे मात्र डोळ्यातील अश्रू थांबतच नव्हते. इतक्यात त्यांच्या शेजारी एक कार येऊन उभी राहिली. त्यातून डॉक्टर निलेश उतरले. त्यांना पाहून सुलेखाताईंनी पटकन रुमालाने डोळे कोरडे केले. डॉक्टर निलेश त्या दोघांकडे पाहून हसले व त्यांना नमस्कार केला. नंतर दोघांच्या हातातील बॅगा घेऊन कारच्या डिक्कीत ठेवल्या आणि दोघांना हाताला धरून गाडीत बसवले. गाडी सुरू केली.
गाडी बंगल्याच्या समोर उभी राहिली. डॉक्टर निलेशने गाडीचे दार उघडून दोघांना घरात नेले. दारातच यामिनीने त्यांना ओवाळून त्यांचे स्वागत केले. नील व मिनी उभे राहून पाहत होते. निलेश म्हणाला, बच्चे लोग, ये तुमचे आजी आजोबा. तुम्हाला कबूल केल्याप्रमाणे मी तुमच्या आजी आजोबांना आपल्या घरी घेऊन आलो. आजी आजोबांना पाहून दोघांचा चेहरा आनंदाने फुलला. दोघेही आजी आजोबा असं म्हणत त्यांच्याजवळ गेले. ते दोघं जवळ आलेले पाहून मनोहर पंतांनी मिनीला उचलून घेतले व नीलच्या केसातून हात फिरवला. सुलेखाताईंच्या डोळ्यात ढग जमा झाले असल्याने त्यांना काही दिसतच नव्हते. ते ढग बरसत असूनही रिते होत नव्हते. शेवटी यामिनीने दोघांना सोफ्यावर बसवले. निलेश म्हणाला, बाबा, हे आपलेच घर समजा, संकोच करू नका. आजपासून मी तुमचा मुलगा, तुम्ही आमचे आई बाबा. अहो, तुमच्याविषयी सांगितल्यापासून नील व मिनी दोघेही तुम्हाला भेटायला उत्सुक झाले होते. सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. मनोहर पंत व सुलेखाताई फ्रेश झाले. नंतर सारे जेवायला बसले. नील व मिनी आजी आजोबांच्या जवळच्या खुर्चीवर बसले. सारे बरोबरच जेवायला बसले. जेवणात छान श्रीखंड पुरी, भाजी, मसाले भात, भजी आणि काय काय होते. मिनी तर म्हणाली, आजी, तू मला खाऊ घालशील? तिचे शब्द ऐकताच सुलेखाताईंनी मायेने तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवला. तिला व नीलला त्यांनी घास भरवले. निलेश म्हणाला, अरे आजीला जेवू दे की. त्यावर सुलेखाताई म्हणाल्या, असू दे, आम्ही या आनंदाला पारखे झालो होतो. एकटेच ताट घेऊन जेवत होतो. आता हा आनंद आम्हाला उपभोगू दे. असे म्हणत त्यांनी दोघांना जेवू घातले. नंतर छान गप्पा गोष्टी करत साऱ्यांची जेवणं झाली. यामिनीने त्यांची खोली दाखवली. बेडवर छान चादर घातली होती. मिनी पळतच कॉटवर चढली व उड्या मारत म्हणाली, मी आज आजीजवळ झोपणार. आजी, मला गोष्ट सांगशील ना? आजी म्हणाली, हो ग बाळा, छान गोष्ट सांगेन हं. यामिनी म्हणाली, मिनी, आजी आजोबांना त्रास देऊ नकोस, चल आपल्या खोलीत. सुलेखाताई म्हणाल्या, नको ग, राहू दे आमच्याजवळ. चल मिनी, मी तुला गोष्ट सांगते. असे म्हणून त्यांनी मिनीचे डोके आपल्या मांडीवर ठेवून तिच्या केसामधून हात फिरवत त्या गोष्ट सांगू लागल्या. नीलही आजोबांच्या कुशीत शिरून गोष्ट ऐकू लागला. ते पाहून यामिनी हसून आपल्या खोलीत गेली. हळूहळू त्यांच्यात जिव्हाळा वाढू लागला. त्या मायेत, प्रेमात, आपलेपणात मनोहर पंत व सुलेखाताई पूर्णपणे विरघळले. ते तेथे रमले. ते त्या घरातलेच कधी आणि कसे झाले ते कोणाला कळलेच नाही. ते कायमचेच राहण्यास तयार झाले. मानसिक स्वास्थ्य मिळाल्यामुळे त्यांच्या तब्येतीही चांगल्या राहू लागल्या. अशा या जिव्हाळ्याच्या घरात येऊन त्यांना आज वर्ष झाले होते. त्याचाच हा आनंद सोहळा होता. श्रोते हो, ही होती कथा दत्तक. कथा आवडली असल्यास कथेला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.